विजेते आहेत. तसेच अजंठा सेवा मंडळ व इतर या परिसरातील जे कोणी 10वी आणि 12वीचे उत्तीर्ण विद्यार्थी आहेत त्यांचं आम्ही मंडळातर्फे अभिनंदन करून त्यांना प्रोत्साहन देणार आहोत.
अजंठा सेवा मंडळातील सर्व सभासदांना कळकळीची खूप विलंब होत आहे, तरी अजंठा सेवा मंडळातील सर्व सभासदांनी त्वरित मार्गाजवळ जमायचं आहे. थोड्याच वेळात प्रमुख पाहुण्यांचं आगमन होईल. त्यानंतर उपरोक्त मंडळातर्फे शालांत परीक्षेत पास झालेल्या विद्यार्थ्यांना पुरस्कार देण्यात येईल व तथागत भगवान गौतम बुद्ध, परमपूज्य नेते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, बहुजनांचे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांचा संयुक्त जयंती उत्सव साजरा होत आहे. त्यानिमित्त आज सांस्कृतिक कार्यक्रम शायरी जलसा असं ठेवण्यात आलेला आहे. तरी विभागातील सर्व मंडळांनी आमच्या या कार्यक्रमास विभागातील सर्व मंडळांना, सामाजिक क्षेत्रात काम करणाऱ्या संस्थांना नम्र विनंती, या कार्यक्रमास आम्हाला मोलाचं सहकार्य करायचं आहे. मंडळातील सर्व सभासदांना कळकळीची विनंती, कार्यक्रमास विलंब होत आहे तरी सर्वांनी बौद्ध पूजापाठासाठी स्मारकाजवळ जमायचं आहे. सिद्धार्थ कॉलनीतील तमाम मित्रमंडळांना, सामाजिक क्षेत्रात काम करणाऱ्या संस्थांना आमची नम्र विनंती, या संयुक्त जयंती उत्सवानिमित्त ठेवलेल्या कार्यक्रमास आम्हाला सहकार्य करावे. अजंठा सेवा मंडळातील सर्व सभासदांना कळवण्यात येते की थोड्याच वेळात बौद्ध पूजापाठ सुरू होईल, तरी सर्व सभासदांनी त्वरित स्मारकाजवळ जमायचं आहे. जगद्गुरु जगदवंदनीय तथागत भगवान गौतम बुद्ध परमपूज्य नेते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, बहुजनांचे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांचा संयुक्त जयंती उत्सव उपरोक्त मंडळ सालाबादाप्रमाणे यंदाही साजरा करीत आहे. त्यानिमित्त विभागातील शालांत परीक्षेत पास झालेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार व जे विविध स्पर्धा आयोजित केल्या होत्या त्या विजेत्यांचा सत्कार व संध्याकाळी 9च्या नंतर जो सांस्कृतिक कार्यक्रम ठेवलेला आहे बुद्ध भीम गीतांचा, तरी विभागातील सर्व मंडळांनी आम्हाला ह्या कार्यक्रमास मोलाचं सहकार्य द्यावं अशी मी मंडळातर्फे सर्वांना नम्र विनंती करतो. अजंठा सेवा मंडळातील सर्व आजी माजी सभासदांना नम्र विनंती की आपण स्टेजजवळ जमायचं आहे, कार्यक्रमाला विलंब होत आहे. हॅलो, अजंठा सेवा मंडळातील सर्व सभासदांना कळकळीची विनंती की थोड्याच वेळात बौद्ध पूजापाठ सुरू होईल, तरी सर्व सभासदांनी स्मारकाजवळ जमायचं आहे. मी अजंठा सेवा मंडळातील सर्व माजी सभासद यांना विनंती करतो की त्यांनी स्टेजवर यावं. भारत दादा, बापू गायकवाड, अशोक दादा, तेजबहादूर सिंग, दिलीप भाऊ, संजू, विभागातील सर्व मंडळांना नम्र विनंती की ह्या कार्यक्रमास आम्ही आपल्याकडून मोलाचे सहकार्याची अपेक्षित आहोत. थोड्याच वेळात बौद्ध पूजापाठ सुरू होईल, तरी मंडळातील सर्व सभासदांनी अजंठा स्मारक जवळ जमायचं आहे. जितेंद्र राठोड. हॅलो. भागवत अंकल. जगद्गुरु जगदवंदनीय तथागत भगवान गौतम बुद्ध, परमपूज्य नेते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, बहुजनांचे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांचा संयुक्त जयंती उत्सव सालाबादाप्रमाणे उपरोक्त मंडळ साजरा करीत आहे. तरी विभागातील सर्व मंडळांना आम्ही आपल्याकडून मोलाची सहकार्य करावे अशी अपेक्षा बाळगतो.
मंडळातील सर्व सभासदांना कळकळीची विनंती की कार्यक्रमास विलंब होत आहे, तरी बौद्ध पूजापाठासाठी आपण त्वरित स्मारकाजवळ जमायचं आहे, त्वरित. मी मंडळाचे अध्यक्ष पोपट रोकडे यांना विनंती करतो की आपण सर्वांनी मंडळातले जे आजी माजी सभासद आहेत त्यांना विनंती की आपण महापुरुषांना वंदन करूया. सगळ्यांनी मिळून ज्यांची आज जयंती साजरी होती त्या महापुरुषांना वंदन करून आपण कार्यक्रमाला सुरुवात करूया.
स्टँड किती घेतला? हा स्टँड त्यांचा आहे ॲक्च्युली, माझा नाही स्टँड.
हॅलो. मंडळातील सर्व सभासदांना कळकळीची विनंती, ज्या महापुरुषांचा आपण जयंती उत्सव साजरा करीत आहोत त्यांना वंदन करण्याकरता आपण स्टेजवर जमायचं आहे. मी नम्र विनंती करतो, मंडळातील आजी माजी सर्व सभासदांना नम्र विनंती की थोड्याच वेळात बौद्ध पूजापाठाला सुरुवात होईल. आपण सर्वांनी
आवाज लेवलला ठेव तुझा.
बौद्ध पूजा पाठासाठी स्मारकाजवळ जमायचं आहे. मी नम्र विनंती करतोय.
पॅडचा आवाज मध्ये ठेव 50.
नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स.
Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Pāṇātipātā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Adinnādānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Kāmesu micchācārā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Musāvādā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Surāmerayamajjapamādaṭṭhānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Sādhu, sādhu, sādhu. बौद्ध पूजापाठ समाप्त झाला असे मी जाहीर करतो व मंडळातील सर्व ज्येष्ठ सभासदांना स्थानपन्न व्हावं अशी मी नम्र विनंती करतो. मंडळातील सर्व ज्येष्ठ सभासदांना स्थानपन्न होण्याची विनंती करतो. एक माईक.
बरोबर आहे ना?
मी मंडळातील सर्व ज्येष्ठ सभासदांना स्थानपन्न होण्याची
तुला लिंक ओपन कर.
विनंती करतो. विभागातील सर्व मंडळांना नम्र विनंती की या कार्यक्रमास
ठीक आहे.
आम्हाला मोलाचं सहकार्य करावं.
थोडं पाठी पुढे. हा, थोडं पाठी.
मंडळातील
अरे, तो पावक्या कुठे गेला?
सर्व सभासदांना नम्र विनंती की थोड्याच वेळात कार्यक्रम सुरुवात होत आहे, तरी आपण त्वरित स्मारकाजवळ जमायचं आहे.
गेला? हा, त्याला फोन कर नाही तर.
आजचा होणारा कार्यक्रम यूट्यूबवर लाईव्ह असणार आहे, तेव्हा मंडळातील सर्व सभासदांना विनंती की त्यांनी प्रत्येकाला जागेवर बसून शिस्तबद्धप्रमाणे हा कार्यक्रम साजरा करूया.
अजंठा सेवा मंडळाचे अध्यक्ष पोपट रोकडे यांना विनंती आहे की त्यांनी अजंठा मंडळाचा इतिहास आणि सध्याची वर्तमान स्थिती लोकांपर्यंत मांडावी. पोपट रोकडे.
हे मनीष, कसं आहे? हा? तुझ्या बँजोचं नाव सांग. तुझ्या बँजोचं नाव सांग.
स्वर गंधार. स्वर गंधार musical orchestra.
स्वर गंधार
musical orchestra.
Digital orchestra.
Musical.
Musical orchestra. अच्छा, अजून काय बोलायचं आहे?
लाईव्ह.
नाही.
Hello hello.
म्हणून 19 तारखेचा अनाऊन्स कर.
आता एक काम कर, ते हे घे आणि स्टॉप कर आणि.